ज्या घरात ज्येष्ठ व्यक्तींचा सन्मान होतो त्याच घराची प्रगती होते. त्यामुळे घरातील ज्येष्ठ हा मौल्यवान ठेवा आहे, तो प्रत्येकाने त्यांच्याशी संवाद साधून जपावा, असे आवाहन खासदार भास्करराव भगरे सर यांनी केले आहे. आजच्या महाराष्ट्र शासनाच्या ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त पिंपळगाव बसवंत येथील भास्करनाना बनकर प्रतिष्ठानच्या वतीने शहरातील 501 ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलताना भगरे सर पुढे म्हणाले की, भास्करनाना बनकर यांनी त्यांचे सामाजिक कामाचा वारसा समर्थपणे चालवून पिंपळगावचे नाव उंचीवर नेऊन ठेवले आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून बोलताना ज्येष्ठ नागरिक संघाचे राज्य उपाध्यक्ष अशोकराव होळकर यांनी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार करणे हा अत्यंत स्तुत्य उपक्रम असून ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न अनेक आहेत, पण शासन त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. ज्येष्ठ नागरिकांना रेल्वेत असलेली सवलत पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. शासनाकडे ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या प्रमाणावर पैसा पडून आहे, त्याचा विनियोग ज्येष्ठांसाठीच करण्यात यावा अशी मागणी केली. ज्येष्ठ नागरिकांना दरमहा रक्कम शासनाने द्यावी अशी मागणी केली. या कार्यक्रमात पिंपळगाव ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष SK Patil, तालुका अध्यक्ष RD Jadhav, advocate Shantaram काका बनकर, भास्करराव बनकर आदींची भाषणे झाली. कार्यक्रमास चंद्रकांत खोडे, सोमनाथ तात्या मोरे, रामराव तात्या मोरे, काशीनाथ विदाते, शिवाजीराव निरगुडे, साहेबराव काका मोरे, चंद्रकांत बनकर, साहेबराव डेरे, हाजी साहेबुद्दीन काझी, गंगाधर खोडे, पुंडलिक बनकर, जयराम खोडे, विलास वाघ, अरविंद देसाई, केशव बनकर, दशरथ मोरे, दत्तात्रय मोरे, इक्बाल शेख, आरिफ काझी, संजय वाघ, राहुलदादा बनकर, नितीन बनकर, विष्णू गांगुर्डे, रामराव बनकर, अजित कराटे आदी उपस्थित होते. शहरातील ज्येष्ठ नागरिकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी उपसरपंच विनायक खोडे यांनी केले, तर आभार नितीन बनकर यांनी मानले. कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देव मंदिरात नाही, देव घरात आहे. देव घरात आहे अशा अर्थाने आपल्या घरातील जे ज्येष्ठ मंडळी असतील त्यांचे आशीर्वाद घेऊन तुम्ही बाहेर पडत जा. माझा एकही दिवस असा जात नाही की मी माझ्या मातोश्रीचं दर्शन घेतल्याशिवाय मी घराच्या बाहेर पडत नाही. आणि आज माझ्या मातोश्रीचं वय 95 आहे. म्हणजे मला सांगायचा हेतू एकच आहे की ज्यावेळेस आपला मुलगा, आपला नातू जेव्हा आपल्यापुढे नतमस्तक होईल तेव्हा निश्चित तुमचं ऊर भरून येईल आणि त्याला बळ मिळेल. असं जर आपण सगळ्यांनी आजच्या दिनाचं औचित्य साधून जर केलं काय, तो एक संस्काराचा भाग आहे. नाहीतर आज बघा, आजची तरुण पिढी, त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, परंतु आजच्या तरुण पिढीमध्ये ते काय गेमिंग, मोबाईल गेमिंग अनेक प्रकार आहे. आणि म्हणून ते जर टाळायचे असेल तर आपली पुढची पिढी आपण संस्कारिक घडवावी, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये शांत झोप लागू शकते. आज ज्येष्ठ नागरिक संघाच्या बाबतीत झालंय तर अशोक नाना, मी 2002 साली खरं तर ज्येष्ठ नागरिक संघ आमचे स्वर्गीय करंडे सर, स्वर्गीय वाघ सर, स्वर्गीय गोसावी सर, स्वर्गीय टकले सर यांच्या पुढाकाराने ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना झाली होती. आणि यांच्या मीटिंग राजश्री हॉटेलमध्ये एका छोट्या हॉलमध्ये त्यांच्या मीटिंग व्हायच्या. आणि मग त्या मीटिंगमध्ये त्यांनी माझ्या आईने माझ्या मोठ्या भावाला 2000 साली किडनी दिली होती, त्याला आज 25 वर्ष झाले. म्हणून माझ्या मातोश्रीचा सन्मान ज्येष्ठ नागरिक संघाने शेजारच्या राजश्री हॉटेलमध्ये ठेवला होता. आणि ज्येष्ठ नागरिक संघांना इथे तिथं बसावं लागतं हे माझ्या त्या दिवशी लक्षात आलं. आणि तो दिवस होता काहीतरी सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे याच टाईप अशा त्याच्यातला होता. आणि त्यावेळेस माझ्या मातोश्रीबरोबर माझाही सन्मान केला. आणि तेव्हा मी गोसावी सर, करंडे सर, वाघ सरांना सांगितलं की सर, 2 महिन्यांनी ग्रामपंचायतीची निवडणूक येते, तुम्ही जर मला परत संधी दिली तर मी पहिले एकच कार्यक्रम करेल की ज्येष्ठ नागरिकांना ज्येष्ठ नागरिक भवन निर्माण करून देईल. आणि थोरा मोठ्याच्या आशीर्वादाने या जनतेने मला परत एकदा सरपंचपदी बसवलं 2002ला. आणि पहिलं ज्येष्ठ नागरिक भवन महाराष्ट्रात कोणी बांधलं असेल तर पिंपळगाव ग्रामपालिकेच्या माध्यमातून. आणि मग तिथून ती वाटचाल सुरू झाली. Gosavi sir, Wagh sir, Karande sir, Takle sir यांनी लावलेलं रोपटं मोठं होत होत होतं. आता ती जबाबदारी आमचे गुरुवारी आदरणीय पाटील एसके सरांकडे सोपवली. त्यांना आमचे संजूभाऊ वाघ असतील, वाटपाडी साहेब असतील, विलासराव हानपुडे असतील, ही सगळी मंडळी मदत करते. आणि मग त्यांचा कोणत्याही कार्यक्रमाला मी हजर असतो. आणि मी ज्येष्ठ नागरिक नसताना मी त्यांचा सभासद झालो. म्हणून माझी तुम्हाला एक विनंती आहे, मी त्या मीटिंगमध्ये नेहमी सांगत असतो की 2002 साली तुम्हाला अद्ययावत वास्तू दिली, तिथे TV दिला, तिथे कॅरम बोर्ड दिला, तिथे चेस बोर्ड दिला, तिथे गाद्या दिल्या, तिथे लोड दिले, या सर्व सुविधा मी त्या उपलब्ध करून दिल्या. पण सभासद संख्या काय वाटपाडे साहेब वाढेना आपली. म्हणून माझ्या सर्व ज्येष्ठ नागरिक मी विनंती करेन का तुम्ही सभासद व्हा.
शेतकरी असेल, शेतमजूर असेल, नोकरदार असेल, ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद व्हा आणि पिंपळगावचा ज्येष्ठ नागरिक संघ आपल्या तालुक्याला अध्यक्ष मिळालेले आमचे RD Appa Jadhav, देशाला उपाध्यक्ष मिळाले निफाड तालुक्याचेच अशोक नाना. आणि मग आपणही सर या बाबतीत मागे राहू नये म्हणून माझी भूमिका आहे की ज्येष्ठ नागरिक संघ यापेक्षा जास्त गतिमान व्हावा.
मी सर्वप्रथम या दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि नानांचं कौतुक केलं पाहिजे, कारण 71 वर्षापासून भाऊंचा वारसा असेल किंवा वकील काकांचा वारसा खऱ्या अर्थानं या पिंपळगाव नगरीमध्ये चालवण्याचं काम तर अनेक जण करतात, परंतु पिंपळगावला एका वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आदरणीय भास्कर नानांनी केलंय. गावाचा विकास असेल किंवा सगळ्या क्षेत्रामध्ये जिथं त्यांना काम करण्याची संधी मिळते तिथं एक कामाची वेगळीच उंची ते गाठतात. आता अनेक वर्षापासून म्हणजे मी 35 वर्षापासून पिंपळगाव शहरामध्ये राहतो आणि अनेक उपक्रम, सरपंच असतील किंवा ताई सभापती झाल्या, राहुल पंचायत समितीमध्ये होता किंवा आज आमच्या निफाड तालुका एज्युकेशन संस्थेमध्ये काम करताय आणि काम करताना संस्थेमध्ये अनेक वेळा ज्युनियर कॉलेज सुरू करायचं, सुरूसुद्धा केलं, परंतु त्याची सुरू केलं की थोड्याच दिवसामध्ये ते बंद व्हायचं. SK Patil sir आहे, इकडे वाघ काका बसलेले, सगळ्यांना माहिती किंवा आपणही सगळे त्याचे साक्षीदार. परंतु एखादी गोष्ट मनावर घेतल्यानंतर काय होतं म्हणजे आज फक्त सायन्सचा 11वीचा आणि 12वीचा वर्ग आहे, म्हणजे जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये सुद्धा मला वाटतं अशी एकच घटना असेल की 2000 विद्यार्थी 11वी आणि 12वीच्या वर्गामध्ये फक्त विज्ञान म्हणजे सायन्स कॉलेजला आहे. हे एकमेव कॉलेज जर असेल तर ते BP Patil. नुसती संख्या नाही तर त्या ठिकाणी गुणवत्ता कशी वाढेल, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी कशा मिळतील, याकडे अतिशय म्हणजे घरातलं काम ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये झोकून घेतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे 25 वर्षापूर्वी आईंचा सन्मान होता, त्यांनी बघितलं की हॉटेलमध्ये कुठेतरी मीटिंग घेताय आणि म्हणून त्यांनी ज्येष्ठ नागरिक भवन बांधून दिलं आणि त्या भवनामध्ये आज सगळे नागरिक एकत्र येत आहे. मागे आता 1-1.5 महिना झाला, त्यावेळेस आरोग्य तपासणी शिबिर ठेवलेली होती, तपासणी शिबिर ठेवलं होतं. म्हणजे हे काम नाना या शहरामध्ये म्हणजे वेगवेगळे उपक्रम, मुलींचा असेल किंवा गोरगरिबांना मदत करणं असेल किंवा गावाच्या विकासाच्या दृष्टीने किंवा आता आपण बघितलं मुख्याधिकारी नव्याने आले आणि आल्यानंतर जी संकल्पना त्यांच्या मनामध्ये पिंपळगाव आत्ताच नगरपंचायत झाली आणि मग कसं काय असेल, कारण त्या त्र्यंबकेश्वरला काम करत होते आणि इथे आल्यानंतर बघितल्यानंतर एक वेगळी घडी त्यांनी बसून ठेवली. परंतु अलीकडे आपण बघतोय का प्रशासक नेमल्यानंतर किती हाल होतात, साफसफाई सुद्धा आपल्या शहराची होत नाही अशी परिस्थिती. परंतु ठीक आहे, दिवस जातात, परंतु नानांचं काम हे अतिशय उत्तम आहे. आज ज्येष्ठ नागरिक दिनाचा हा कार्यक्रम होतोय, म्हणजे मी तर म्हणेल ज्येष्ठ नागरिक म्हणजे घरातले देव आहे, घरातला अनमोल ठेवा आहे आणि तो ठेवा खरं आपल्या ग्रामीण भागामध्ये जतन केला जातो. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते, कारण त्यांनी कुटुंबासाठी, समाजासाठी, देशासाठी दिलेलं योगदान असतं, त्यांचा अनुभव असतो. कारण कुटुंब घडवताना म्हणजे अतिशय शून्यातून कुटुंबाला घडवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं असतं आणि याची जाणीव. त्याचबरोबर दिवसेंदिवस आपण वयोवृद्ध झाल्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात, सामाजिक सुरक्षता असेल, हक्क असतील, याबद्दल जागरूकता वाढावी आणि पिढीतील संवाद वाढावा या दृष्टीने हा ज्येष्ठ नागरिकांचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मगाशी सांगत होते की सभासद होत नाही, परंतु सभासद होणं ही काळाची गरज आहे असं मला वाटतं. कारण जसं नाना बोलले की ज्याला जास्त मित्र त्याचं आयुष्य सुद्धा चांगलं. इथे अनेक उदाहरणं, ही व्यासपीठावरची सगळी मंडळी किंवा आमचे मार्गदर्शक निरगुडे सर आहे इथे पाठीमागे बसले, म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जसं काम करता येईल तो करण्याचा सातत्याने प्रश्न त्यांचा असतो. अशोक नाना म्हणजे जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांना एकत्र करतात आणि आता तर त्यांना देश पातळीवरती काम करण्याची संधी मिळाली आणि त्यामुळे ज्या अडीअडचणी आहे ह्या एकमेकांमध्ये शेअर करता येतात, एकमेकांना सांगता येतात. आणि बरंच मी बघतो पंचायत समितीला किंवा आम्ही आदरणीय शेटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करताना साहेबांचं सातत्याने सांगणं आहे की आपल्या नावावरची जमीन आपल्या नावावरच राहू द्या, कारण किती हाल होतात, मुलं विचारत नाही, सुना विचारत नाही आणि त्यावेळेस त्या वृद्ध माणसाची हालापेष्टा होतात आणि त्या हालापेष्टा होऊ नये आणि म्हणून एकमेकाच्या विचाराने या सगळ्या गोष्टी व्हाव्यात म्हणून हा ज्येष्ठ नागरिक संघ त्याचं कामकाज चालणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आरोग्याच्या समस्या असतात, आर्थिक असुरक्षितता असते, कारण आपण जमीन नावावर करतो, आपल्याकडे व्यवहारच कोणत्या प्रकारचे राहत नाही, प्रत्येक गोष्टीला मुलांकडे, कुटुंबाकडे आपल्याला हात पसरावे लागतात आणि याच्यातून आपल्या मनामध्ये आर्थिक असुरक्षितता निर्माण होते, एकटंपण आपल्याला जाणवतं, समाजामध्ये असुरक्षितता निर्माण होते. किंवा आता आपण बघतोय की बँकेच्या बाबतीमध्ये आता सगळं डिजिटल झालेलं आहे आणि डिजिटल झाल्यामुळे आपल्याला तिथले व्यवहार कसे करावे ते समजत नाही आणि बरेचसे ज्येष्ठ नागरिक हे आर्थिक म्हणजे बँकेमध्ये फसवले जातात. ह्या गोष्टी होऊ नये, कारण एकमेकाला ज्यावेळेस तुम्ही एकत्र येऊन या सगळ्या गोष्टी एकमेकामध्ये शेअर करतात आणि त्यातून नक्कीच चांगल्या पद्धतीचा मार्ग निघतो. आणि सुदैवाने आपल्याकडे म्हणजे मला चांगलं आठवतं, वाघ सर होते, वाघ सरांपासून करंडे सरांपासून ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना झाली आणि आज SK Patil sir अतिशय सक्षमपणे या ज्येष्ठ नागरिक संघाचं काम पाहत आहे. आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. अनेक गोष्टी बोलता येणार बोलता सातत्याने प्रयत्न वाजे साहेब असतील, शोभाताई असतील, आम्ही सातत्याने करतोय. वाटलं तर आत्ताही परत थोड्या दिवसामध्ये अधिवेशन चालू होईल, त्या अधिवेशनामध्ये देखील आम्ही संबंधितांना भेटून हा प्रश्न कसा मार्गी लागेल या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करू. किंवा इतर राज्यामध्ये तामिळनाडूचं उदाहरण सांगितलं की 3000 रुपये ज्येष्ठ नागरिकांना संजय गांधी निराधार योजनेतून दिले जातात. ठीक आहे, आज आपली परिस्थिती बऱ्यापैकी नाही, परंतु ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं त्या ज्येष्ठ नागरिकांना यातून हातभार लावणं खूप गरजेचं आहे. कारण गोळ्या औषधं असतील, त्याच्याजवळ पैसे असेल तर त्याला कोणीतरी घरामध्ये विचारणार आहे, त्याला मान सन्मान देणार आहे. आणि म्हणून
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.